नमस्कार, आपला आजचा विषय आहे घरबसल्या काढा नवीन ration card. आता Online ration card application आपण करू शकतो आणि ration card घरबसल्या काढू शकतो. तर त्यासंबंधी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. Ration card हे भारत सरकारकडून दिले जाणारे एक महत्त्वाचे दस्तऐवज आहे. त्याच्या मदतीने नागरिकांना स्वस्त धान्य, गहू, तांदूळ, साखर यासारख्या वस्तू मिळतात. तसेच शैक्षणिक शिष्यवृत्ती, गॅस सबसिडी आणि इतर अनेक सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी ration card आवश्यक असते. आजच्या काळात रेशन कार्डसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला कार्यालयात रांगेत उभे राहावे लागत नाही, कारण आता ही प्रक्रिया घरबसल्या ऑनलाईन करू शकता. उमंग ॲपद्वारे ration card अर्ज. काही राज्यांमध्ये रेशन कार्डसाठी अर्ज करण्याची सुविधा उमंग ॲपवर उपलब्ध आहे. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड करा. अँड्रॉइड वापरकर्त्यांसाठी ते गुगल प्ले स्टोअरवर आणि आयफोन वापरकर्त्यांसाठी ॲपल ॲप स्टोअरवरती मोफत उपलब्ध आहे. ॲप उघडल्यानंतर मोबाईल नंबरसह नोंदणी करायची आहे. होमपेजवरून services, utility services, apply ration card हा पर्याय निवडा. त्यानंतर तुमचं राज्य निवडा आणि अर्ज फॉर्ममध्ये नाव, जन्मतारीख, पत्ता यांसारखी वैयक्तिक माहिती भरा. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा आणि शेवटी अर्ज सबमिट करा. सध्या ही सुविधा केवळ काही राज्यांमध्ये उपलब्ध असून लवकरच ती सर्व राज्यांमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज. महाराष्ट्रातील नागरिकांनी आपले सरकार पोर्टलवर जाऊन अर्ज भरायचा आहे. प्रथम वेबसाईटवर नोंदणी करा आणि किमान विद्यमान खात्याने लॉग इन करा. त्यानंतर अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग निवडा आणि नवीन रेशन कार्डसाठी अर्ज करा या पर्यायावर क्लिक करायचं. अर्ज फॉर्ममध्ये कुटुंबातील सदस्यांची नावे, आधार क्रमांक, पत्ता आणि कार्ड क्रमांक नमूद करायचा आहे. कार्डचा प्रकार, ह्याच्यामध्ये कार्डचे प्रकार देखील आहेत. तर हे प्रकार आहेत, हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो की ration card कोणकोणत्या प्रकारचे असतात. आवश्यक कागदपत्रे अपलोड करून अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट झाल्यानंतर तुम्हाला पावती येईल आणि अर्जाचा संदर्भ क्रमांक मिळेल. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर साधारण 15 ते 30 दिवसात ration card वितरित केले जाते. ऑफलाईन सुविधा काय आहे? ज्यांना ऑनलाईन पद्धत अवघड वाटते त्यांनी जवळच्या महा ई सेवा केंद्रात किंवा जवळ जिल्हा अन्न पुरवठा कार्यालयात जाऊन अर्ज करायचा आहे. फक्त आवश्यक कागदपत्रांसह अर्ज भरून तो अधिकाऱ्यांकडे जमा करावा लागतो. आता रेशन कार्डची स्थिती तपासायची आहे आपल्याला. अर्ज केल्यानंतर त्याची सद्यस्थिती तपासण्यासाठी rcms.mahafood.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या. येथे ration card application status हा पर्याय असेल, तिथे तुमचा अर्जाचा संदर्भ क्रमांक टाका. त्यानंतर तुम्हाला अर्जाची स्थिती रिअल टाईममध्ये पाहता येईल. आजच्या डिजिटल युगात ration card मिळवण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी झाली आहे. तुम्ही घरबसल्या मोबाईल किंवा संगणकाच्या मदतीने अर्ज करू शकता. तसेच अर्जाची स्थितीही ऑनलाईन तपासता येते. त्यामुळे आता ration card मिळवण्यासाठी सरकारी कार्यालयात वेळ घालवायची गरज नाही. धन्यवाद.